नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. kolhapur जिल्ह्यातील श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित शाखा हातकणंगले यांच्यामार्फत परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने ग्राम अभियान अंतर्गत गुरुचरित्र पारायण सप्ताह सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. या निमित्ताने घेण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ग्रामदैवत हनुमान मंदिर येथून मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या हस्ते पालखी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. प्रमुख रस्त्यासह गल्लोगल्ली रांगोळी काढून फुलांच्या वर्षावात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये श्री स्वामी समर्थ पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. तर नगराध्यक्षा अर्चना जानवेकर यांच्यासह मोती तालीम मंडळ, बाबूजमाल तालीम मंडळ, स्वामी भक्त, नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, महिला आदींनी उत्स्फूर्तपणे पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला होता. वर्षभरात येणारे विविध सण, उत्सव, जयंत्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित शाखा हातकणंगले यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येतात. यावेळी सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होणारे गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे औचित्य साधून श्री स्वामी समर्थ पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आदर्श इंग्लिश स्कूल, जीवन इंग्लिश स्कूल, विविध अंगणवाडी आदी शैक्षणिक संकुलामधील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंद यांची पालखी सोहळ्यात उपस्थिती होती. यावेळी बालसंस्कार व गर्भसंस्कारच्या प्रमुख रेखा गार्गे म्हणाल्या की, सर्वांच्या उपस्थितीत महाराज माऊलींनी हवी तशी सेवा सर्वांच्याकडून करून घेतली आहे. सर्व सेवेकरी नशीबवान म्हणून महाराजांची पालखी खांद्यावर घेण्याचे भाग्य सर्वांना लाभले. या प्रसंगी बालसंस्कार वर्गाच्या वतीने लाठीकाठी सादरीकरणासह झाडे लावा झाडे जगवा, प्लॅस्टिकचा वापर टाळा, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, आपली मुले बालसंस्कारला पाठवा, गाव तेथे केंद्र, आपला परिसर स्वच्छ ठेवा अशा विविध घोषणा देत पालखी सोहळा संपन्न झाला. तर पालखी मार्गावर रांगोळीतून देखील घोषवाक्य लिहिण्यात आले होते. यावेळी हातकणंगले नगरपंचायतीचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, विविध मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, बालसंस्कार केंद्रातील मुले मुली, युवा प्रतिनिधी, सेवेकरी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाव तेथे, गाव तेथे, केंद्र तिथे, केंद्र तिथे, झाडे लावा, झाडे लावा, प्लॅस्टिकचा वापर, प्लॅस्टिकचा वापर, आपली मुले, आपली मुले.
हम्म.
प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
तुमच्या दर्शनाची मला लागली तहान, जन्मजन्मांतरीचे दोष माझे.